हाय हाय करा फक्त. या भार्गवीच्या कॉम्प्युटर टीचर आहेत आणि ह्या आपला ब्लॉग बघतात, हे मला आजच कळालंय. तर आम्हाला फॉलो करतात त्यासाठी thank you so much. हां,
आंटी, मैं आपका वीडियो देखती हूँ.
देखती है, thank you thank you.
मैंने लाइक भी किया है. Ma'am, आप अच्छे
Miss मिसला ओळखते मी. मान सरळ. हम्म. का
फोटो काढतात का?
व्लॉग मध्ये. Hey guys, welcome to my YouTube channel Kavita Jadhav vlog. तर आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचे पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. तर बघते का नाही? तर ही माझी छोटी भार्गवी, छोटीशी, हिला आपल्याला देवीचा लुक करायचा आहे. तर आम्ही साडी वेअर करून घेतलेली आहे. आता पूर्ण मेकअप करायचा आहे. व्हिडिओ छान असा देवीचा लुक करायचा आहे. लास्ट व्हिडिओ तुम्ही बघितला नसेल तर तो पण बघा, तेव्हाही छान केलेला आणि ह्या वर्षीही छान करण्याचा प्रयत्न आहे. So continue. घाईघाईत मॅडमला रेडी केली, पण छान तयारी झालेली. अजून बरंच काही बाकी आहे. टिकली लावण्याची वेळ आली तेव्हा माझ्या लक्षात आलं, अरे यार, मी रेड कलरची टिकली मोठ्या साईजची घेतलीच नाही, जी की तिला आता लागणार होती. मग काय करावं म्हटलं तर माझ्याकडे रेड मरून कलरचा गंध होता आणि लिपस्टिकची कॅप त्या साईज साईजची होती. सो त्या कॅपच्या मदतीने मी एक सर्कल घेतला आणि त्या सर्कलमध्ये आतमध्ये कलर फिल केला आणि टिकलीचा जुगाड केला. आता ना व्हॅनवाल्याचे मात्र कॉल चालू झाले होते आणि बरंचसं काम बाकी होतं. सो पटकन हेअरस्टाईल केली आणि तिला मी व्हॅनमध्ये घेतलं, कारण स्कूलला जायला लेट होईल. आणि राहिलेली तयारी मी तिची व्हॅनमध्ये केली. हा बच्चे लोक हाय करो, हाय.
हाय.
हा, ट्रॅफिक होती पण आम्ही स्कूलमध्ये वेळेत पोहोचलो होतो.
ते चमकतोय हा वरचा.
मग ही अशी अदावत हिची स्कूल बॅग पण, स्कूलवाल्यांनी सेलिब्रेशन पण.
मला पाय पडायला लागतो हा का? मला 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 सवय आहे मी मी आल्या आल्या पहिला पाय.
हा, आज नको, आज नको
का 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 प्लीज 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 प्लीज.
नको. ही माझी बॅग, ही हिची बॅग. ही अशी अदावत करते ही लेक माझी.
अगं, तिथून चल ना स्टाफ रूम मध्ये.
तयारी करून आलेल्या सगळ्या विद्यार्थ्यांना कॉम्प्युटर रूममध्ये थांबायला सांगितलं होतं.
हाय हाय करा फक्त. या भार्गवीच्या कॉम्प्युटर टीचर आहेत आणि ह्या आपला ब्लॉग बघतात, हे मला आजच कळालंय. तर आम्हाला फॉलो करता त्यासाठी thank you so much. हां
आंटी, मैं आपका वीडियो देखती हूँ, मैंने लाइक भी किया है।
देखती है, thank you thank you.
Ma'am आप अच्छे
Miss मिसला ओळखते मी.
आंटी जो मैंने आपको भेजा था ना, हाँ, आपकी बेटी उस वाली स्कूल में पढ़ती है, तो उसने मैंने ही भेजा था।
वो तू थी, वो कमेंट वाली लड़की तू थी. Thank you thank you.
मेरी बुआ को भी आप बहुत अच्छे लगते हो, वो आपको ही देखती है।
हाँ thank you बोलना बुआ को भी. कसं झालंय लुक ते कमेंटमध्ये सांगा. आम्ही आता थोडे थोडे शॉर्ट्ससाठी व्हिडिओ घेतले इथे, तिच्या सरांनी पण घेतले, तर आणखी कंटिन्यू करा.
भार्गवीचं फोटोशूट सुरू असताना तिची फ्रेंड येताना दिसली. तिनेही छान देवीचं लुक केलं होतं. बिचारीच्या हातामध्ये बॅग होती, सो तिला चालता येईना. तिला म्हटलं बाळा ये तुझंही फोटोशूट घेऊया. आणि मग नंतर तिची बॅग मी पकडली आणि मग तिला चालायला इझी झालं. मग ह्या दोघींना मी पुन्हा लॅबमध्ये सोडून आली. स्कूलमधल्या देवीलाही खूप छान सजवलं होतं. स्कूलमध्ये असताना ज्या ज्या सुंदर मुली दिसत होत्या, म्हणजे छान गेटअप केलेल्या, त्यांना मी व्हिडिओमध्ये कॅप्चर करण्याचा प्रयत्न करत होती.
व्लॉग मध्ये सगळे किती आले बघ.
सगळ्याच देव्या खूप छान दिसत होत्या, खूप जास्त क्यूट दिसत होत्या. या असं लहान मुलांना बघितलं ना असं म्हणजे शाळेमध्ये की आपल्याला आपल्या शाळेची आठवण येते. मज्जा येते मला जेव्हाही मी भार्गवीला, शाहूला, भार्गवीला अशी शाळेत घेऊन याय, शाहूला पण घेऊन यायची तेव्हा, म्हणजे आपले लहानपणाचे ते दिवस आठवतात. असेच आम्ही पण रेडी व्हायचो आणि स्कूलचे प्रोग्राम अटेंड करायचो.
मी जायला निघाली आहे. ए बाई इकडे बघू बघू बघू, कोणती देवी बनली आहे?
महागौरी.
महागौरी. छान मस्त.
सगळ्यांचं घ्या ना सांगते.
घेतलंय सगळ्यांचं, पण ते सगळे इकडे तिकडे आहेत सगळे.
सगळं घेतलं तुम्ही?
मी असं शूट घेतलंय सगळ्यांचं. मी जायला निघाली आहे ना, मागे मागे येते, अशी करते ही देवी आज. जा जा जा
मी देवी आहे ना आज कशाला?
जा जा जा, मागे मागे येते.
ही काय बनली आहे?
ही चंद्रघंटा. अच्छा चंद्र लावला.
हा, मग
बाय बाय बाय, जा जा.
क्लासमध्ये
ठीक आहे ना.
फायनली भार्गवीला बाय करून मी निघाली. स्कूलमध्ये पाहिलं, बरेच दिवस मी स्कूलमध्ये आली नव्हती. स्कूलचं अजूनही काहीतरी काम चालू होतं. आत्ता झालेल्या पॅरेंट्स मीटिंगला पण भार्गवीचे पप्पा येऊन गेले, मला काही यायला जमलं नाही.
आता मी स्कूलमधनं निघाली आहे. इच्छा होत नव्हती बाहेर यायची, तिला पण वाटत नव्हतं मम्मीने जावं आणि मला पण वाटत नव्हतं की मी निघावं. पण असं आहे की पॅरेंट्सला अलाउड नाही आहे आणि मग आपल्याला परमिशन दिली आहे. बराच वेळ माझा तिथे गेला. म्हटलं जास्त चांगलं नाही, म्हणजे आपल्याला सांगितलंय ना थोडं, म्हणजे परमि परमिशन दिली म्हणून तिचा फायदा असा घ्यायचा नाहीये. सो जेवढा वेळ मला तिला तिथे थांबता येईल तेवढं मी थांबली आणि आता मी घरी जाते. छान छान तिचे फोटो काढले, तिथे व्हिडिओ केले इन्स्टावरती, शॉर्ट्स व्हिडिओ वगैरे बनवण्यासाठी आपल्याला कामी येणार आहेत. आणि तुम्ही इन्स्टावरती मी तिचे व्हिडिओ पोस्ट करेन, तेही बघा. Kavita Jadhav five six two आपल्या चॅनलचं नाव आहे इन्स्टाचं. आणि यूट्यूबवर जसं सपोर्ट करता तसं इन्स्टावरही करा. आणि बाकी मला तिचा मेकअप लुक आवडलाय, पण तुम्हाला कसं वाटलंय ते पण कमेंटमध्ये सांगा. मज्जा आली. तीन लेक्चर नंतर त्यांचा प्रोग्राम होणार आहे, म्हणजे सेलिब्रेशन. सो तेवढा वेळ मला पॉसिबल नाही आहे थांबायला, नाहीतर प्रोग्राम मी बघ आपल्याला प्रोग्राम अटेंड करता आला असता, तोही शूट आपल्याला घेता आला असता. दोन वर्षापूर्वी मी ती सेकंडला असताना तिचं छान प्रोग्राम सेलिब्रेशन झालेला, त्यांचा नवदेवींचं लुक छान असं झालेलं. तर तो व्हिडिओ मी टाकलाय, पोस्ट केलेला आहे, तो तुम्ही बघू शकता. आपला ब्लॉग खूप छान होता आणि ते तेव्हा पॅरेंट्स होतेही काही, आता नाही आहेत, तर मी पण नाही थांबली, मी निघालेली आहे.
समोर आल्यावर पाहिलं तर ट्रॅफिक खूप जास्त वाटत होती आणि समोर जवळ पाण्याची बॉटलही नव्हती. उसाचा रस दिसला, म्हटलं पहिला उसाचा रस घेऊया. थंडगार उसाचा रस घेतला आणि गेली पंधरा मिनिटं ऑटोची वाट बघितली. त्यानंतर एक ऑटो मिळाली. ट्रॅफिक जास्त नव्हती, चालूमध्ये होती, पण तरी घरी यायला मला थोडा वेळ लागला आणि मी घरी पोचली.
तर आता घरी मी आलेली आहे. हो हो दोन वाजून गेले ना, सव्वा दोन झालेले आहेत. घरी मी आलेली आहे. मी खूप जास्त खुश आहे आहे कारण की तिचं मेकअप खूप छान झालंय, गेटअप खूप छान झालाय देवीचा. आणि तिच्या टीचर लोकांना पण आपले व्हिडिओ आवडतात, बघतात, ते बघून मला अजून
हॅप्पी हॅप्पी वाटले. मुलांचा मुलींचा रिस्पॉन्सही ऐकलाय, व्लॉग बनवताय. मुल तिच्या स्कूलमधले फ्रेंड्स लोक, मुली दुसऱ्या क्लासच्या पण भेटल्या, त्यांनी सांगितलं की तुम्ही व्हिडिओ बनवता. बऱ्याच जणांना तर आधी वाटलं की मी टीचर आहे, तुम्ही न्यू टीचर आहात, नवीन टीचर आहात असंच विचारत होते. आणि मी म्हटलं नाही, मी भार्गवीची मम्मी आहे. तर असं मज्जा आली खूप. मला आज एक ऑर्डर होती, ती मी कॅन्सल केली हिच्यासाठी. म्हणजे माझी एक मैत्रीण आहे, तिला गरब्याचं गेटअप करायचं होतं, म्हणजे नवरात्री सेलिब्रेशन तिच्या मुलाच्या स्कूलसाठी जायचं होतं. सो मला तिलाही रेडी करायला जमलं नाही, कारण आपल्या मॅडमला ना खूप असं सगळं व्यवस्थित लागतं. सो नाहीतर ती मला मला चिडचिड करेल असं का, हां मग तू शाहू दीदीचंच करते बरोबर, माझं नाही करत, असं असतं प्रत्येक वेळेस. म्हटलं ती ऑर्डर जाऊ दे, हिची कटकट नको ऐकायला. आणि तिला मी प्रॉपर केलं. लास्ट टाईम पण तिला खूप छान लुक केलेला, तेव्हाही तिची रेड साडीच होती आणि आत्ताही रेड साडी आहे. आणि तिच्या डान्स टीचरने पण सांगितलं की खूप छान झालेला तो व्हिडिओ. तर अजून हॅप्पी हॅप्पी. तर असं छान छान करायला मज्जाही येते. हां, जरा गडबड धावपळ होते पण करावंच लागतं. तर कसा वाटला हा व्हिडिओ कमेंटमध्ये सांगा. आणि आपल्या चा बेल आयकॉनची बेल वाजवली नसेल तर जा वाजवा, कारण नेक्स्ट व्हिडिओसुद्धा खूप छान येणार आहे. तर हा व्हिडिओ तुम्ही माझा पूर्ण पाहिल्याबद्दल तुम्हा सगळ्यांचे पुन्हा एकदा मनापासून आभार. Bye, thanks for watching.